बाप्पा
मोरया.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
कसली तयारी चालली भजनाची?
भजना.
काय? पॅटीस. वा.
मग आवडणार ना, खाणार ना?
खाणार ना, नक्कीच नक्कीच खाणार ना. हे काय आता बटाटे सोलतायत.
बटाटी, लसूण.
लसूण, मिरची. छान छान. अजून टाइम आहे भजनाला ना? हाय.
हाय कर, हाय कर.
स्माईल द्या.
इकडे इकडे बघ.
इकडे बघ माझ्याजवळ. अरे वा, छान. तुझं नाव काय? काय? गंश.
तुझं नाव सांग.
तुझं नाव? हा, स्वरांश. अरे वा, छान नाव आहेत. हाय करा.
असं कर.
हाय. हॅपी गणेश चतुर्थी. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
बोल बोल.
बोल. अरे वा, छान बोलतो तू. तू बोल.
मोरया बोल, मोरया.
मोरया.
पाय पाय खाली घे.
नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दर्शन घेणार आहोत बाळा पारकर आणि परिवार यांचा महागणपती यांचे दर्शन घेणार आहोत. डेकोरेशन सुद्धा छान केलं आहे, सीन मस्त आहे आणि ते पण आता आपण बघणार आहोत. तर आता थोड्याच वेळात पारकर यांच्या घरी पोचू आपण. चला तर मग. आत्ताच बाळा पारकर यांच्या घरी पोचलोय. हे बाळा पारकर यांच्या हरकुळ खुर्द येथील घर आहे आणि इथे प्रत्येक सणाप्रमाणे इथे गणपती उत्सवसुद्धा मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा केला जातो.
हे पारकर कुटुंबीय वैभववाडीला राहतात. जर आपण वैभववाडीला गेलात तर त्यांचं Vaibhav bar and restaurant lodging आहे. वैभववाडी संभाजीनगर, संभाजी चौक, सॉरी, संभाजी चौक येथे आहे. आपण नक्कीच भेट देऊ शकता. जरी हे कुटुंब वैभववाडीला राहत असलं तरी गणपती सणाला, प्रत्येक सणाला आपल्या घरी म्हणजे हरकुळ खुर्द गावामध्ये येतात आणि आनंदात उत्साहात सण साजरा करतात. तसाच हा गणपती सण आहे. थाटामाटात आनंदात उत्साहात हा गणपती उत्सव साजरा केला जातो. हे आपण बघू शकता. डेकोरेशनसुद्धा छान केलेलं आहे. आणि बाळा पारकर आणि परिवार यांचा हा महागणपती आहे. जर आपण वैभववाडीला कधी गेलात तर नक्कीच Vaibhav bar and restaurant lodging यांना भेट देऊ शकता. संभाजी चौक वैभववाडी येथे जाईल. अशा प्रकारे हे पारकर कुटुंबीय आपला गणेशोत्सव, गणपती 11 दिवस आणि म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत यांचा नेहमीच गणपती असतो. म्हणजे त्यांनी भटजींकडून तशी स्थापना करून तशीच घेतलेली आहे. आणि दरवर्षी श्री सत्यनारायण महापूजाही असतेच. असं हे एकत्र कुटुंब आपला उत्सव साजरा करतात. छान डेकोरेशन आणि सुबक मूर्ती असा महागणपती आहे.
पडशील आतमध्ये.
इकडे ये स्वराज.
मम्मीकडून नाक पुसून
नाक पुसले.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पारकर परिवाराला आमच्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. गणपती किती 11 दिवस अनंत चतुर्थीपर्यंत दरवर्षीच असतो ना?
सोमवारी आमच्याकडे सत्यनारायण महापूजा आहे ती 3:30 वाजता.
पूजा तर आपल्याकडे दरवर्षीच असते ना? दरवर्षीच असते. आणि अनंत चतुर्थी पण आपला गणपती असतोच.
हो हो. आमच्याकडे स्थापना तशीच आहे.
हो ना?
भटजीकडनं स्थापना केली.
अच्छा, भटजीकडून स्थापना करून घेतली. धन्यवाद.
11 दिवस सेवा करतो आम्ही.
हो ना, 11 दिवस असतोच आपला गणपती.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती.
मुंबईपासून सगळे येतात त्या दिवशी.
हो, तर
11 दिवस
मुंबईवरून सगळे गणपती सणाला येतातच आणि सुरुवातीपासूनच गणेशाच्या धामधूम एकदम आनंदात पारकर कुटुंबीय बाळा, आम्ही त्यांनी आवडीने बाळा बोलतो ना, ज्ञानेश्वर परिवाराचा हा गणपती आहे पारकर कुटुंबियांचा. आणि ते आवडीने असे 11 दिवस अनंत चतुर्थीपर्यंत यांचा नेहमीच गणपती असतो.
वैभववाडीवरून येऊन जाऊन आम्ही हे सगळं करतो.
हा, वैभववाडी, वैभव विश्रांतीगृह,
वैभव हॉटेल, वैभव रेस्टॉरंट,
रेस्टॉरंट. आपण जर वैभववाडीला गेलात तर नक्कीच भेट देऊ शकता. आणि असे सर्व परिवार मिळून एकत्र आनंदाने गणपती उत्सव साजरा करतात.
आपलं युट्यूब चॅनल चांगलं आहे, सर्वांनी काकांना फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद. आता हा
गणेश चतुर्थीच्या आपणा सर्वांना पारकर परिवारातर्फे शुभेच्छा.
धन्यवाद. आपला सर्वांना धन्यवाद. असाच स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. असाच गणेश चतुर्थीचा सण आपल्याला आनंदात जावो हीच आमच्याकडून शुभकामना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बाबू, तुझं नाव काय? अरे वा, छान नाव आहे तुझं. तुला तुला गणेश चतुर्थी हार्दिक शुभेच्छा.
मोठ्यानं बोल.
आमचं चॅनल बघतो तू?
हा सांग.
हा, आवडतो तुला?
हो, खूप आवडतं.
तुला आमच्या पप्पानी गणपती आणला गाणं येतं?
बोल ना.
काय बोलतो? येतो?
बोल.
बोलू शकतो? बोल बघू. नाही?
बोलून दाखव ना, डान्स केलेला ना.
तू डान्स केला होतास ना? छान डान्स केला होतास.
बोल लवकर. चॉकलेट. तुम्ही सर्वांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद. तुला गोड गोड शुभेच्छा.
गणपती बाप्पा
मोरया. डेकोरेशन छान केलंय. कोणी केलंय?
काकाने.
काकानी केलंय?
बाई काकाने.
भाई काकाने. अरे वा, छान छान.
Thank you बोल. तू पण आलेला?
तू आला होतास डेकोरेशन करायला? नाही?
सांग तुषार काकांनी.
यश काका पण होता ना? यश काकाने पण केलं सांग.
यश काकाने पण केलं.
हा, यश काकाने पण केला. अरे हा हा.
पम्या काका होता.
पम्या काका होता.
हो.
तू पण होतास ना? सांग, मी पण होतो.
तुम्हाला गोड गोड शुभेच्छा गणपती बाप्पाच्या. हा? तरी अशा प्रकारे आज पारकर कुटुंबासोबत गोड गप्पा पण झाला, छान वाटला आणि गणपतीचे दर्शन सुद्धा घेतलं. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.